तीर्थ, पर्यटन आणि अनुभव यांचा एक अद्वितीय संगम. नमस्कार. जर तुम्हाला सुंदर निसर्ग, पवित्र मंदिरं आणि ऐतिहासिक स्थळांचा अनुभव घ्यायचा असेल, तर आता वेळ आहे योग्य निर्णय घेण्याची. पद्मावती यात्रा कंपनी घेऊन येते चार खास यात्रा, ज्या तुमच्या मन, शरीर आणि श्रद्धेला ताजेपणा देतील. ईशान्य भारत यात्रा, कामाख्या देवी, शिलाँग, चेरापुंजी, गुवाहाटी आणि कांचीरंगा जंगल सफारी. निसर्गाच्या कुशीत एक पवित्र अनुभव. दक्षिण भारत तीर्थयात्रा, तिरुपती बालाजी, वेल्लूर, मदुराई, रामेश्वरम, कन्याकुमारी आणि केरळ. ज्योती, संस्कृती आणि शांती यांचा संगम. रंगीला राजस्थान, जयपूर, अजमेर, पुष्कर, उदयपूर, जोधपूर आणि जैसलमेर. राजेशाही वास्तू, रंग आणि परंपरेचा अनुभव. नेपाळ यात्रा, काशी, अयोध्या, पशुपतीनाथ, जनकपूर, लुंबिनी. एक दिव्य आणि आध्यात्मिक आंतरराष्ट्रीय यात्रा. सर्व यात्रांमध्ये आहेत आरामदायी रेल्वे व बस प्रवास, निवास, शुद्ध शाकाहारी जेवण, अनुभवी गाईड, यात्रा किट आणि पूर्ण काळजी. तुमची जागा आजच नक्की करा. हजारो यात्रेकरूंचा विश्वास, पद्मावती यात्रा कंपनी.